भाजपचं हे डावच आहे.
हम्म.
शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार संपवायच्या मार्गात ते आहे.
बर
त्यामुळं सगळेजण शरद पवारांच्या पाठीमागे राहतील.
बर काय मानसिंग भाऊनी काय रोजगार दिला?
तर काय हाताला काम दिलं गेलं, कारखाना आहे, एम I D C आहे, आपले विराज कारखाना आहे.
बर, मग मतदान कोणाला करणार?
भाऊसनीच करायचं.
आपण ते राष्ट्रवादीत आहेत.
असू दे, ते कुठं काय असेल ना तर खरं आम्ही त्यासनीच देणार मत.
म्हणजे अजित दादा, एकनाथ शिंदे, devendrafadnavis
ते एवढं काय आपल्याला माहित नाही. आपण बघा रोज खुरपं घेऊन भांगलाय जातो, एवढी काय आपल्याला माहिती नाही.
हे कुणी केलं सगळं?
त्यांनी केले.
त्यांनी कुणी?
भाऊनी.
कुठल्या भाऊनी?
आमच्या गावच्या भाऊनी.
बर, कोण भाऊ? आमदार हा, मानसिंग भाऊ.
मानसिंग मानसिंग भाऊ.
अच्छा, बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे शिराळा या मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये mansing naik विरुद्ध सत्यजित देशमुख, बरोबर ना, यांच्यामध्ये लढत होत आहे. आणि mansing naik हे अं, आता ही त्यांची तिसरी वेळ आहे. ते दोन वेळा आमदार राहिलेले आहेत, आता तिसऱ्यांदा ते अं, सामोरे जात आहेत. परंतु अं, भाजपचे जे सत्यजित देशमुख आहेत यांची त्यांना कडवी अं, झुंज असेल असं बोललं जात आहे. आपण इथल्या चिखली ह्या गावात मी आलेलो आहे. चिखली हे गाव mansing naik यांचंच गाव आहे. तर इथल्या गावकऱ्यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊया. अं, साहेब, तुमचं नाव सांगा.
गोरख हिंदूराव कांबळे.
बर, तर कांबळे साहेब, मला सांगा काय परिस्थिती आहे मतदारसंघात, कोण विजयी होईल, कुणाचं पारडं जड आहे?
मानसिंग भाऊ.
बर, अगदी आत्मविश्वासाने सांगितलं एकाच वाक्यात, एकाच शब्दात.
मानसिंग भाऊच आमदार आहेत.
बर, का तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स वाटतो? काय त्यांच्या चांगल्या गोष्टी, चांगले पैलू सांगा.
प्रत्येक गावचा विकास हे केंद्रस्थानी मानून भाऊनी तीन टर्म आमदारकी केलेली आहे.
बर. हं. हं. बर.
त्यामुळं भाऊच निवडून येणार.
बर, आणि मग अं, हे सत्यजित अं, देशमुख?
तर त्यांचं काम कुठंच नाही.
बर बर. पण त्यांना वेगवेगळ्या गटाने काहीतरी पाठिंबा दिलाय ना, महाडिक वगैरे.
नाही नाही, कुणीही पाठिंबा देऊ देत, पण भाऊच आमदार होणार.
बर, आता भाऊ मागच्या दोन टर्म खा आमदार आहेत, बरोबर? पण त्या त्यांच्या काळामध्ये सत्ता तर अं, साडेसात वर्ष भाजप अं, भाजपचेच राहिलेले आहे. ह्यांची काय सत्ता नव्हती, म्हणजे अडीच वर्ष फक्त होती, तो बी कोरोना काळ. मग त्यांनी कशी म्हणजे तरी कामं कशी काय आणली?
भरपूर निधी भाऊंनी आणला आहे शिराळा तालुक्यासाठी.
बर बर
प्रत्येक गावात निधी, वाड्या वस्त्यापर्यंत निधी गेलेला आहे.
बर बर, मग आता मला सांगा कांबळे साहेब, तर अं, आपल्या महाराष्ट्रासाठी शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराज यांचा विचार महत्वाचा का हा हिंदुत्ववादाचा विचार महत्वाचा जे भाजपचा आहे, आणि हे जे आपले महाविकास आघाडी आहे यांचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे? तुम्हाला काय वाटतं, कुठला विचार महत्वाचा? आता आज राहुल गांधींनी नागपूरला सभा घेतली, त्यांनी आंबेडकरांचा उल्लेख केला की बाबा हे आंबेडकरांचं संविधान आहे, आंबेडकरांचा जो विचार आहे, महात्मा फुलेंचा विचार आहे, सगळे हे मोठमोठे जे शाहू अं, महाराज असतील, असे जे महापुरुष आहेत मोठमोठे, सगळ्यांचा त्यांनी उल्लेख केला की हे विचारच मोडीत काढायचं काम चालू आहे. तुम्हाला काय वाटतं?
भाजपचं हे डावच आहे.
हम्म.
शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार संपवायच्या मार्गात ते आहे.
बर
त्यामुळं सगळेजण शरद पवारांच्या पाठीमागे राहतील.
बर
शिवशाहू फुलेच्या आंबेडकरांच्या महाराष्ट्रात सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी.
हम्म. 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 तुम्ही बोला बोला बोला. हा, तर शरद पवारांविषयी तुम्ही सांगत होता.
पवार साहेबांचं धोरणच तसं आहे, शिवशाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र.
बर बर. आता हे अजितदादांचं धोरण कुठलं आहे? अजितदादा तिकडे गेलेत आणि ते शरद पवारांना सोडून गेलेत, काय वाटतं तुम्हाला?
आता अजितदादांचं धोरण ते भाजप सारखंच झालं आहे हो.
हा बर.
त्यामुळं आमच्या शिराळा तालुक्यात तरी मानसिंग भाऊशिवाय पर्याय नाही.
हा पर्याय नाही. बर. आता इथं बाकीचे मंडळ आहेत, सोपे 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 प्रश्न विचारतो, तुम्ही अगोदरच घाबरलाय माझ्या प्रश्नांना. तर कोण येईल एवढं तरी सांगा, कोण येईल?
मानसिंग भाऊच येणार.
हा हा तुम्ही सांगा कोण येईल? थांबा थांबा.
मानसिंग भाऊ, mansing naik.
हा, कोण येईल? काय येणार?
त्यांनी कामं केले शिराळा तालुक्यात.
भाजपने काय काम केले नाही तुम्ही?
एवढी काय त्यांनी काय केले नाही, गोरगरिबांना रोजगार दिला नाही इथं त्यांनी, त्यामुळे त्यांनाच मतदान केलं पाहिजे आम्हाला.
बर बर. काय मानसिंग भाऊनी काय रोजगार दिला?
तर काय हाताला काम दिलं गेलं, कारखाना आहे, एम I D C आहे, आपले विराज कारखाना आहे.
बर, ठीक आहे. आता इकडं आपण येऊया, इकडे येऊया. तरुण आहेत सायकल स्वार, तर अहो अर स्वारच झाले. बर, इकडे एक काका आहेत. बर काका, तुमच्याकडे हे चिमुकलं आहे, या चिमुकल्यांचं भावी नागरिक घडवायचं असेल ह्यांना देशाचे जबाबदार, तर कुठला पक्ष चांगला?
बोला की. हो.
मानसिंग भाऊ.
बर, पक्ष. बर, मानसिंग भाऊनी कामं केलीत असं तुम्हाला म्हणायचं?
हे केले केले, माप कामं केले सगळीकडे.
काय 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 कामं केलीत? बर
आमचं कामं पण भरपूर केले तिने. आम्ही कामं पण आहे त्यांच्या.
बर बर, अच्छा. बर, हे चिमुकलं माईक धरते, याला काय पत्रकार व्हायचे? बर, चला आता आपण इकडे जाऊया, लाडक्या बहिणींकडे जाऊया. या असंच या. कशाला काय बोलायचे, मी मी आहे ना, माझ्या प्रश्नाला फक्त उत्तर द्या, काय घाबरायचं घाबरण्याचं काय कारण नाही. या इकडे बघा. हा सांगा, तुमचं नाव सांगा,
सुशीला गौतम कांबळे.
मोठ्यानं बोला की.
सुशीला गौतम कांबळे.
बरं, मग आता मला सांगा, तुम्हाला दीड हजार रुपये आले असतील बँकेत महिन्याचे, चार किती सात साडेसात हजार किती आले?
आम्हाला मिळालेलंच नाही.
कसं काय?
नाहीच मिळाले.
अहो सरकार ढोल वाजवतंय.
कुणाला पण विचारा, मिळाले आम्हाला?
बर, अरे मध्ये कोणी काय बोलला का? हा,
हं. आम्हाला मिळालेलंच नाही, सुनाला बी नाही ना आम्हाला बी नाही. मला पण होय.
तुम्हाला बी नाही, सुनाला बी नाही. मग तुम्ही फॉर्म भरले होते का?
भरलं होतं.
मग का नाहीत आले पैसे?
आता आम्हाला काय माहित.
बर, मग हे सरकार म्हणजे तुम्ही सरकारच्या लाडके बहीण हाय आहेत का नाही?
काय माहित आता.
बर बर, मग आता तुम्हाला पैसे नाहीत दिले, मग तुम्ही आता मग त्याचा राग व्यक्त करणार का नाही?
कशाचा राग करायचा? आणि दिलं तर दिलं, काय आम्ही काम केले तेव्हा मिळालं आम्हाला.
हा.
<laughs>
अच्छा, म्हणजे तुम्हाला काही त्याची अपेक्षा नाही?
मग आता काय करायचं? काय भांडायचं?
म्हणजे मिळालं तरी चांगलं आहे, नाही मिळालं तरी चांगलं आहे.
हम्म कस भरलाय.
फॉर्म भरला असेल की तुम्ही? मग का नाहीत मिळाले? विचारलं असेल ना त्या अधिकाऱ्यांना वगैरे?
ते आता मी विचारले.
बर बर. आता इकडे येऊया. आता ह्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या लाडक्या बहिणीकडे आपण येऊया. हम्म हा नाही ऐका, असू दे की तरी जोरात वराड तुम्ही, असू द्या. आजी नमस्कार, काय नाव तुमचं? नाव?
बाबूताई चंदू कांबळे.
बर, मग तुम्हाला सरकारकडनं काय पैसे येतात का?
हा,
सरकारकडनं पैसे येतात का?
नाही अजून अजून आल्या नाही.
मग सरकार चांगलं आहे का वाईट आहे?
आताच दिलं या.
हा, फॉर्म आता दिला वे,
हा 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 आता दिलं, आता आता नाही अजून
बर, पैसे काहीच नाही आलं. अहो त्या तरण्या बायकांना दिलं आणि म्हाताऱ्यांना देत नाही.
देते ना
हा बोला बोला बोला.
मी अभी केलं या, येईल की आता येते.
बर, मत कोणाला देणार?
हा,
मत मतदान मतदान कोणाला करणार?
मी गावची आहे नव्ह का?
हा बर, ठीक आहे. आजींना ऐकायला येत नाही पण तरी बरंच सांगून गेल्या त्या. हा
मी गावची आहे नव्ह का?
हो बर
खायचं न करायचं.
बर, करायचं आणि खायचं, खायचं आणि करायचं नाही, करायचं आणि खायचं.
हा हा
ते नाही काय आईला आमच्या ऐकायला.
बर बर, असू द्या.
हा.
तुम्हाला तरी येतं ना? नाही तुम्ही बोललात.
काय मला ऐकाय येत नाही.
आता कोण राहिलं अजून एक लाडक्या बहीण? नाही तुम्ही बोलला.
आमच्या बहिणीने सांगितले तीच बराबर आहे.
तुम्ही दोघे सख्या बहिणी आहेत का? एकसारख्याच दिसतायत. मी कन्फ्युज झालो. कोण बोललं? त्या बोलल्या. अच्छा, तुम्ही दोघे सारख्याच दिसताय.
हा मग ती आमची फुले.
बर, सरा पलीकडे जरा.
आता काय बोलताय सा, मी आहे तीच खरं सांग.
हा खरंच सांगायचं, खोटं नाही सांगायचं अजिबात. तर मग आता मला तुमचं नाव सांगा.
अनुसया प्रकाश कांबळे.
हा मोठ्यानं बोलायचं जरा. बर, मग लय पैसे आले असतो सरकारकडनं?
लय कुठलं आहे तेवढं चालले ते लाडक्या बहिणीचं.
किती आले?
दीड हजार, दीड दीड हजार.
तुम्हाला आले होय? तुमच्या बहिणीला नाही आलं. तू त्या तुमच्या लाडक्या बहिणीला सरकारच्या लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत, बरोबर ना?
आमच्या बहिणीला नाही आले.
लाडकी बहीण आहे ना तुमची ती?
हम्म ऐक तर काहीतरी कागदापत्र फॉल्ट झाला असेल, आलं नसेल.
बर, मग आता मला सांगा, हे सरकार चांगलं कुठलं? तुमचा आमदार कोण आहे ते ते सांगा.
आमचं भाव आमदार आहेत बघा, मानसिंग भाऊ.
कुठले भाव? नाव काय भावांना? बरं, कसे आमदार आहेत ते? बोला की. माना की वाईट आहेत, असले आहेत, तसले आहेत, त्रास देतात, काय धमक्या देतात, असं देत असतील तर?
आमचं नाही नाही आम्हाला त्रास देत नाहीत काय नाही. आमचे सगळे त्यांनी सोय केल्या त्या.
धमक्या बिमक्या देत नाही?
नाही नाही नाही, अजिबात काय नाही, आम्हाला त्रासच नाही त्यांचा.
मारामारी असलं काय? असे कसं काय सज्जन आमदार?
होय तसेच आहे ते.
तिकडं बघा ना बाकी किती गुंड आमदार आहे ते.
आम्हाला आम्हाला कुठं त्यांनी क- दुग्धा दिलेलाच नाही कुठल्या गोष्टीचा.
बर, चांगले आमदार आहेत म्हणजे.
हम्म
बर, मग मतदान कोणाला करणार?
भाऊसनीच करायचं.
आपण ते राष्ट्रवादीत आहेत.
असू दे ते कुठं काय असं ना खरं आम्ही त्यासनीच देणार मत.
म्हणजे अजित दादा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस.
ते एवढं काय आपल्याला माहित नाही. आपण बघा रोज खुरपं घेऊन भांगलाय जातो, एवढी काय आपल्याला माहिती नाही.
बरं मला सांगा, ते दीड हजार रुपये देतात, ते असलं फुकटचे हाडकं टाकलेली चांगलं का बाबा कष्टाला तुमच्या शेतीला ह्याला त्याला नोकऱ्या दिलेलं?
त्यांनी आम्हाला दिले आम्ही घेत, त्यांनी आम्हाला दिले आम्ही घेतले बघा.
बर
हा, आम्ही काय एवढं केलेलं नाही.
बर अच्छा बर ठीक आहे.
हा.
तुम्ही घाबरताय. हा अच्छा, तिकडे एक लाडकी बहीण आहेत, पाणी भरतायत. अरे वा वा, नाही नाही असू दे ना, असं कसं होईल. बर नाही नाही असू द्या, तुम्ही काय बोल नका, मीच बोलतो. अं, तुम्ही काय करताय हे?
पाणी बघ.
बरं, हे दारात नळ आहे, हे तुम्ही पाणी आणलंय का कुणी इथलं ब- म्हणजे ग्रामपंचायतीचं आहे, कुणाचं पाणी आहे?
हो. ग्रामपंचायत.
दारात पाणी येते की.
होय.
अहो गटार बी आहे बघा चांगलं.
होय.
हे कुणी केलंय सगळं?
त्यांनी केले.
त्यांनी कुणी?
भाऊनी.
कुठल्या भाऊनी?
आमच्या गावच्या भाऊनी.
बर, कोण भाऊ? आमदार हा मानसिंग भाऊ.
मानसिंग मानसिंग भाऊ.
अच्छा बर, मग अं, आता निवडणूक आले जवळ, कुणाला मतदान करणार?
हो. त्याच
अब- त्यांनाच करणार. आणि ते दुसरं आहे ते अं, सत्यजित देशमुख, माहित आहे का?
ते काय आम्हाला ते नाही नाही माहित नाही.
नाव माहित आहे का सत्य? नावच माहित नाही. बर ठीक आहे. तर अं, आता आपण बघितलं की आपण रॅन्डमली इथं आलो होतो आणि या ठिकाणी लोकांशी चर्चा केल्यानंतर मानसिंग भाऊ जे आहेत, म्हणजे त्यांचंच हे गाव आहे, त्यांची लोकप्रियता आहे तर चांगली आहे आणि त्यांनी गद्दारी केलेली नाही, शरद पवारांसोबत त्यांनी गद्दारी केलेली नाही, ते निष्ठावंत राहिलं म्हणून इथल्या लोकांना त्यांच्याविषयी अभिमान आहे, कौतुक आहे. अं, त्यांचं राष्ट्रवादीचं सरकार अं, गेल्या दहा वर्षात फक्त अडीच वर्षच होतं, तरी त्यांनी इथं चांगली कामं केलीत असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.